नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH TV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी Vidhansabha निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला लागली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून देखील जनसन्मान यात्रा काढण्यात आली. तर दुसरीकडे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे शिवस्वराज्य यात्रा देखील सुरू करण्यात आली. अशातच आता भाजपाने देखील निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून पक्षाचे केंद्रीय नेते आणि राज्याचे प्रभारी भूपेंद्र यादव हे सुद्धा महाराष्ट्रव्यापी महाराष्ट्रद्वारे दौऱ्यावर आहेत. तर या दौऱ्यात ते राज्यातील भाजपाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांना संवाद साधून त्यांना निवडणुकीच्या तयारीचे कानमंत्र देण्यात येणार. तर विधानसभेसाठी 288 पैकी कोणतीही परिस्थितीत 150पेक्षा अधिक जागा जिंकायचा भाजपाचा निर्धार आहे. कारण भाजपमधील वरिष्ठ नेत्यांनी पुन्हा एकदा विधानसभेला पक्षाने 150 जागा लढाव्यास अशा प्रकारे आवश्यकता आहे असा मुद्दा उचलून धरला आहे. तर निवडणुकीसाठी भाजपाने महाराष्ट्रात अमित शहा यांचे विश्वासू असलेले भूपेंद्र यादव यांची प्रभारी म्हणून नियुक्ती केली होती. तर भूपेंद्र यादव यांच्याकडून भाजपाच्या विभागीय मॅरेथॉन बैठका घेतल्या जाणार आहेत. तर ते सोमवारी मुंबईत भाजप प्रदेश कार्यालयात एक बैठक घेणार आहेत. तर या बैठकीला प्रभारी भूपेंद्र यादव, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महामंत्री संजय केनेकर, विजय चौधरी, विक्रांत पाटील, माधवी नायक, चित्रा वाघ आणि श्रीकांत भारतीय उपस्थित राहणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.